देवडोंगरी येथे अवसर व मुळूटीचा कार्यक्रम मोठ्या आनंदात संपन्न झाला. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत देवडोंगरी गावात अंदाजे दोन हजार लोकसंख्या आहे. या गावात शंभर टक्के आदिवासी समुदाय असून एकमेकांच्या शुभ कार्यात सहभागी होऊन सहकार्य करतात. गाव परिसरात मोठ्या प्रमाणात आदिवासी परंपरेतील कार्यक्रम होतात. दिनांक अठ्ठावीस रोजी देवडोंगरी येथील टबाले परिवाराने अवसर व मुळूटीचा कार्यक्रम आयोजित केला होता. संध्याकाळी आदिवासी परंपरागत रीतिरिवाज पद्धतीने घांगड भक्तीने भगत कहाणीला सुरुवात झाली व दिनांक एकोणतीस रोजी संध्याकाळी कुलदैवत देवबाहेर खळ्यावर आणले व नागली भात या धान्याची पूजा करून मुळूटीचा कार्यक्रम झाला. नंतर तारपा ढोल वाद्यांच्या गजरात वाजत गाजत भाई भगत गावकरी भात नागली कंचरीला घरी घेऊन आले व रात्रीच्या प्रहारात डाकभक्ती अवसराचा कार्यक्रमाला सुरुवात केली. सकाळी पितरांच्या भेटीगाठी करून दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.